नमस्कार, मी शिवानी, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत.
मुंबईतल्या घाटकोपरमध्ये 2 दिवसापूर्वी महाकाय होर्डिंग कोसळलं होतं. या दुर्घटनेत 17 जणांचा मृत्यू झाला होता. या घटनेचा पुणे महापालिकेने जरी धसका घेऊन पुणे शहरातल्या सगळ्या होर्डिंग्सचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश दिले होते, परंतु अजूनही हडपसर ते उरुळी या भागात अनधिकृत होर्डिंग्स आहेत. मी आता लोणी काळभोरमधल्या MIT college जवळ आहे. इथे तुम्ही पाहू शकता की खूप मोठे होर्डिंग्स लावलेले आहेत. हे होर्डिंग एका वर्दळीच्या ठिकाणी लावल्यामुळे इथे सतत दुर्घटना होण्याची शक्यता वर्तवली जात असते. इथे जवळ कॉलेजही आहे. इथून नेहमी सारखेच विद्यार्थी ये जा करत असतात, तसेच नागरिकांची वर्दळही असते. होर्डिंग कोसळलं तर खूप मोठी दुर्घटना देखील होऊ शकते. आपण पाहू शकता की या होर्डिंगच्या वरून महावितरणाच्या तारा गेलेल्या आहेत. जर का ह्या होर्डिंगची काही दुर्घटना झाली तर त्या तारा तुटून त्याचा विद्युत प्रवाह वरून इतरांना करंटही लागू शकतो आणि या भागातील काही दिवसांसाठी लाईटही जाऊ शकते. यासोबतच या होर्डिंगच्या शेजारीच एक मद्य विक्रीचं दुकान देखील आहे. या दुकानातून बाहेर पडलेले लोक या होर्डिंगच्या खाली सावली आहे म्हणून सतत बसत असतात. यावरूनच समजतंय की हे होर्डिंग किती इतरांसाठी धोकादायक आहे. पुणे महानगरपालिकेने जरी पुणे शहरातल्या अनधिकृत होर्डिंग्सवर कारवाई केली तरी हडपसर ते उरुळी या पुणे-सोलापूर महामार्गावरती 500हून अधिक अनधिकृत होर्डिंग्स आहेत. इथे जर कुठली भविष्यात दुर्घटना झाली तर याला जबाबदार कोण असेल असा सवाल इथल्या नागरिक करत आहेत. यासोबतच प्रशासनाला जाग आणण्यासाठी अशा दुर्घटनांची गरज का पडते असा सवालही इथले नागरिक करतायत. Shivani Lakde, Pune prime news, Loni Kalbhor.